हॅलो फ्रेंड्स, मी प्रतीक्षा आणि आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे पराठे. सर्वप्रथम आपण इथे पीठ मळून घेतो आहे. सुरुवातीला आपण एका बाउलमध्ये पीठ घेतलं आहे गव्हाचं. याच्यामध्ये आठ नऊ पराठे बनतील एवढं हे पीठ आहे. थोडं चवीनुसार मीठ टाकलं, मस्त एकजीव केलं आणि त्याच्यानंतर पाणी टाकलं. पाणी हे नेहमी लागेल तसं थोडं थोडं टाकूनच मळावं, कारण अति पाणी झालं तर ते एकदम पातळ होणार आणि कमी पाणी झालं तर ते एकदम असं कोरडं कोरडं होणार. मला लागेल तसं पाणी टाकून मी हा डो मळून घेतला. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं जेणेकरून अजून सॉफ्टनेस यावा. हा झाला डो रेडी आणि मी साईडला ठेवून दिला. आता बनवूया आपण बटाट्याचं स्टफिंग, जे आपण पराठ्यामध्ये स्टफ करणार आहोत. तर सुरुवातीला हे बटे बटाटे मी सोलून घेतले साल काढून. त्याच्यानंतर त्याला स्मॅशरने बारीक केलं आणि त्याच्यामध्ये टाकले आपले घरगुती मसाले. फार दुनियाभरचे मसाले नाही आहेत, ते आपल्या किचनमध्ये इझिली अवेलेबल होतील हेच मसाले आहेत. जसे की आता यामध्ये मी टाकलेलं आहे थोडीशी हळद, लाल तिखट तुमच्या चवीनुसार, थोडं धना पावडर, जिरा पावडर आणि माझ्याकडे ऑर्गॅनो होता तो मी ऑर्गॅनो टाकला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर. हे प्रॉपर मिक्स करून घ्या. त्याच्यामध्ये एक चमचा मी आलं लसूण पेस्ट पण टाकली आणि त्याच्यानंतर हे सगळं मिक्स करून घेतलं. मिक्स करता करता माझ्या लक्षात आलं की अरे माझ्याकडे तर मसू कसुरी मेथी पण आहे. आता मी इथे मसुरी मेथी म्हणणार होती, पण आहे कसुरी मेथी. मी एक चमचा कसुरी मेथी टाकली. चमच्याने स्टाईल मारायचा प्रयत्न केला मिक्स करायचा, पण फार वेळ लागत होता. मग शेवटी मी आपल्या हाताने सगळं एकजीव करून घेतलं. एकजीव करून घेतलं कारण की पराठा ज्यावेळेला मी बनवेन त्यावेळेला त्याची चव सगळ्या बटाट्याला लागली पाहिजे मसाल्याची, त्यासाठी मी ते हाताने एकजीव केलं आणि बनवायला घेतलं. आता एक छोटासा मी गोळा घेतला पिठाचा, त्याला मस्तपैकी अशा पाकळ्या टाईप करून घेतलं ज्याच्यामध्ये स्टफिंग करायचं आहे मला. मस्तपैकी बटाट्याचं जे स्टफिंग बनवलं आहे, रेडी केले, ते आपण या पिठाच्या गोळ्या बनवून प्रॉपर त्याच्यामध्ये टाकलं आहे आणि कोरडं पीठ मी वरून टाकलं जेणेकरून ते पिठाला चिकटून राहू नये लाटताना, ते स्टफिंग आहे ते सगळ्या बाजूने पसरावं, त्यासाठी मी हे या कोरडं पीठ टाकलं. मस्तपैकी त्याचं तोंड बंद करून घेतलं आणि लाटायला घेतलं. आता मी जास्त करून पोळीला सारखा हात नाही लावत, मला सवय आहे. मी डायरेक्ट बेलन बेलनानेच अशी पोळी असो किंवा चपाती असो किंवा पराठा असो मी फिरवत राहते. आता हा माझा पहिला पराठा रेडी आहे, तवा रेडी आहे. तव्यामध्ये मस्तपैकी टाकले. आता तो एक साईड भाजेपर्यंत आपण दुसऱ्या पराठ्याची तयारी करू. छोटासा उंडा घेतला, त्याच्यामध्ये आपण थोडंसं कोरडं पीठ टाकलं आणि आपलं जे स्टफिंग रेडी केलं ते स्टफिंग टाकलं. स्टफिंग कमी जास्त तुम्ही तुमच्या अंदाजाने करा. आणि मस्तपैकी त्याला असं वळून त्याचं तोंड बंद करून घेतलं, थोडंसं कोरडं पीठ लावलं आणि लाटायला सुरुवात केली. मस्तपैकी एक पराठा आपला भाजतोय तोपर्यंत आपला दुसरा रेडी होतोय. ह्या अशा पद्धतीने तुम्हाला बाकीचे सगळे पराठे करून घ्यायचे आहेत. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या हिशोबाने मसाले ॲड ऑन करू शकता. मी एवढेच मसाले का वापरले, कारण मला जास्त असे मसाले टाकायला जास्त नाही आवडत. माझा असं हेतू असतो की आपल्या घरात जे किचनमध्ये आपण डेलीसाठी जे मसाले वापरतो तेच वापरून आपण छान छान पदार्थ बनवू शकतो आणि तेच मी इथे दाखवण्याचा प्रयत्न करते माझ्या व्हिडिओजमध्ये. आणि अशा प्रकारे माझे पराठे तयार आहेत. चला तर मग तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने पराठे बनवून मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये की तुम्हाला हे पराठे आवडले का. Thank you.